मागील भागात आपण पाहिलं, खंडू मंतरलेलं पीठ घेऊन आला आणि त्याने गुंजाला ते पीठ झोक्याभोवती टाकायला सांगितलं. पण भीतीपोटी गुंजाने ते पीठ झोक्याभोवती टाकलंच नाही आणि सुरेंद्र एक दिवस हॉस्पिटलमध्येच राहणार होता, म्हणून गुंजाला तेथे सुधाजवळ राहावे लागणार होते. हे खंडूला सांगण्यासाठी गुंजा काही वेळेसाठी घरी गेली. त्याचवेळी सुधाला हसण्याचा आवाज आला आणि घाबरून ती बेशुद्ध पडली. ती जेव्हा शुद्धीवर आली त्यानंतर खंडू पीठ टाकण्यासाठी झोक्याकडे गेला आणि जोरजोरात ओरडू लागला. काय झालं होतं नक्की खंडूसोबत ते पाहूयात झोका भाग अंतिममध्ये.
खंडूचा मोठा आवाज ऐकून गुंजा पळतच बाहेर आली आणि त्यामागून सुधाही आली. त्यांनी बघितलं तर खंडू दहा फुटावर उताणा पडला होता. गुंजा धावतच त्याच्याजवळ गेली. त्याने कमरेला हात लावला होता. त्याच्या हाताचे कोपरे खरचटले होते. काय झालं धनी, अशी कशी पडले तुम्ही इथं? गुंजा त्याला उठण्यासाठी आधार देत म्हणाली. पण खंडू काही बोलण्याच्या अवस्थेत नव्हता. सुधाने आतून पटकन त्याला पाणी आणून दिले. त्याने थोडे पाणी पिले आणि व्हरांड्यात येऊन भिंतीला टेकून तो बसून राहिला. इतक्यात गुंजा, सुधा आणि खंडूचे लक्ष झोक्याभोवती पसरवलेल्या पिठाकडे गेले. त्या पिठावर पावलं उमटत होती. जसजसे पिठावर पावलं उमटत होते तसतसे ते पीठ काळे ठिक्कर पडत होते. सुधा, गुंजा आणि खंडू त्याकडे डोळे विस्फारून बघत होते. झोका आता अतिशय वेगाने झुलत होता. इतका वेगात की आता निखळून पडेल की काय अशी भीती निर्माण झाली होती. सुधा, गुंजा आणि खंडू तिघेही व्हरांड्यातून धडपडत उठत आत बैठकीत बाहेरचं दार लावून जीव मुठीत घेऊन बसले. झोका जोरजोरात फिरत होता. झोक्याचा कर्र कर्र आवाज कानठळ्या बसेल एवढ्या जोरात येत होता. त्यापाठोपाठ मोठमोठ्याने श्वास घेण्याचा आवाज येऊ लागला. तो श्वास घेण्याचा आवाज हळूहळू खूप मोठा मोठा होत गेला. अगदी कोणीतरी आपल्या कानाजवळ जोरजोरात श्वास घेतंय असं त्या तिघांना वाटू लागलं. त्या तिघांना भीतीने आता हृदय बंद पडते की काय असं झालं होतं. थोड्या वेळाने झोका शांत झाला. रात्र हळूहळू सरत होती. जराही खुट आवाज झाला की तिघेही दचकत होते. अचानक घरातील वीज गेली तसे तिघेही भीतीने गारठले. आतून मेणबत्ती आणायचा सुद्धा त्यांना धीर झाला नाही. जागेवरच सुधा गुंजाचा, गुंजा खंडूचा हात घट्ट धरून बसले होते. तेवढ्यात सुधाच्या खांद्यावर काही थंडगार पडल्यासारखं झालं. ती खांदा झटकत ताडकन उठली आणि तेवढ्यात वीज आली. तिने बघितलं, दूर एक हिरवा सरडा जिबल्या काढत पडला होता.
ई, किती घाण, सुधा म्हणाली. पण अंदर ह्यो आलाच कसा? हां, ते खिडकी उघडीच हाय, तथूनच आला ह्यो, असं म्हणून गुंजाने त्याची शेपटी पकडली आणि खिडकीबाहेर फेकून दिला. आणि ती खिडकीचं दार लावून वळली तर तिचा पदर कोणीतरी धरल्यासारखं तिला वाटलं. धनी, असं ती जोरात ओरडली. खंडू धावत तिच्याजवळ आला. त्याने बघितलं, खिडकीत तिचा पदर अडकला होता. त्याने तो सोडवला. भीतीने त्या तिघांच्याही मेंदूवर खूप ताण आला होता. तिघेही उपाशीच होते, कारण त्यांना जेवणाचं भानच नव्हतं. ते थकून सोफ्यावर बसले. तेवढ्यात फट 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 असा आवाज येऊ लागला. कुठलं तरी दार आपटत होतं. तिघेही घाबरले. बराच वेळ तो आवाज येत राहिला आणि मग बंद झाला. पुन्हा तोच आवाज येऊ लागला. खंडूने कानोसा घेतला तेव्हा तो म्हणाला,
मले वाटते मॅडम, तो आवाज आतल्या खोलीतून येऊन राहिला. खिडकी उघडी असाल कदाचित. मी बंद करून येऊ की तुम्ही करता बंद?
आपण तिघेही जाऊन बंद करून येऊ, असं सुधानं म्हटलं आणि ते आत बेडरूममध्ये गेले. तिथली खिडकी सताड उघडी होती. खंडूने पुढे होऊन ती बंद केली आणि परत ते तिघे बैठकीत आले आणि सोफ्यावर येऊन बसले. मध्यरात्र उलटून गेली होती. झोक्याचा आवाज पुन्हा येणं सुरू झालं आणि तिघेही ग्लानी येऊन बेशुद्ध पडले. सकाळीच चाहूल बंगल्याचं फाटक वाजलं. सुरेंद्र दवाखान्यातून घरी आला होता. घर शांत होतं. त्याने अंगणात येऊन सुधाला आवाज दिला, पण आतून काहीच आवाज आला नाही. तोही रात्रभर ऑपरेशनमध्ये बिझी असल्याने थकून गेला होता. झोक्यावर सूर्याचे कोवळे किरण येत होते, म्हणून तो झोक्याच्या दिशेने गेला आणि त्याने जेमतेम बूट टेकवलंच होतं की त्याच्या पेकाटात कोणीतरी जोरात लात मारल्यासारखं त्याला वाटलं आणि तो मोठ्याने ओरडत दहा फुटांवर जाऊन पडला. त्याची बॅग घेऊन दवाखान्यातून कंपाऊंडर आला होता. त्याने सुरेंद्रला पडलेलं बघितलं आणि तो घाईघाईत आत आला. त्याने सुरेंद्रला आधार देऊन उठवलं आणि आत नेलं. आत जाताच सुरेंद्रला धक्काच बसला, कारण आत सोफ्यावर सुधा, गुंजा आणि खंडू बेशुद्धावस्थेत पडले होते.
अरे, यांना काय झालं? चल सदू, यांना दवाखान्यात न्यावं लागेल. एक दोन जणांना ॲम्ब्युलन्स घेऊन बोलवून घे.
तिघांनाही दवाखान्यात भरती केलं आणि उपचार सुरू केले. तिघांनाही खूप अशक्तपणा आला होता. जोरजोरात पडल्यामुळे खंडूच्या कमरेचे हाडही दुखावले गेले होते. सुरेंद्रच्या कमरेलाही जबर मुकामार लागला होता. त्यामुळे सगळ्यांवरच उपचार सुरू होते. दोन दिवसांनी गुंजाला शुद्ध आली. खंडूला चोवीस तासातच शुद्ध आली. सुरेंद्रलाही थोडं बरं वाटू लागलं, पण मधूनमधून खंडूच्या आणि सुरेंद्रच्या कमरेतून कळा येत होत्या.
सुधा अजूनही बेशुद्धच होती. तिसऱ्या दिवशी ती शुद्धीवर आली. शुद्धीवर येताच ती घाबरून सुरेंद्रला म्हणाली, सुरेंद्र, तुम्ही काहीही म्हणा, पण मी त्या घरात येणार नाही. त्यापेक्षा मी इथेच बरी.
मला ते कळलंय सुधा. जेव्हा माझ्या पेकटात लाथ बसली तेव्हाच मला कळलं की तिथे राहण्यात काही अर्थ नाही. मी आधीच आपलं सामान दुसऱ्या घरात शिफ्ट केलंय आणि हे घर गुरुजींकडून आधीच बघून घेतलंय. ह्या घरात काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
काही दिवसांनी सुधा डिस्चार्ज घेऊन नवीन घरात आली. दिवसभर ती संपूर्ण घर फिरून निरीक्षण करत राहिली. एका रात्री बारा वाजता तिला झोक्याचा आवाज आला आणि ती खडबडून उठली. तिला दरदरून घाम फुटला होता. सुरेंद्र लगेच उठला आणि त्याने तिला पाणी दिलं. सुरेंद्र, मला मला पुढे तिला बोलावलं नाही. सुरेंद्रने तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर दिला.
थोडा वेळ जाऊ द्यावा लागेल सुधा. हळूहळू तू सेटल होशील. रिलॅक्स, मी आहे तुझ्यासोबत.
काही दिवस सुधाला असेच भास होत राहिले. मग हळूहळू ती सेटल झाली. गुंजा आणि खंडूने गावातल्या एकूण एकाला त्या चाहूल बंगल्याकडे फिरकू नका असं बजावून सांगितले. आजही चाहूल बंगल्यात रात्री बारा ते तीन झोका आपोआप हलतो. बंगल्याच्या संपूर्ण अंगणात पुरुषभर उंचीचे गवत वाढलेले आहे. फक्त झोक्याभोवती सगळीकडे खुरटलेले काळे ठिक्कर पडलेले गवत आहे. श्रोतकांनो, कथामालिका कशी वाटली हे शक्य झाल्यास नक्की अभिप्रायाने कळवा, कारण श्रोतकांचा अभिप्राय हीच आमची प्रेरणा.